नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहात D K star forty four YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरण शुद्ध शब्दाचे लेखन kase karawe, तर शुद्धलेखन मराठी भाषा शुद्ध रीतीने बोलता व लिहिता यायला हवी, यासाठी शुद्धलेखनाचे काही नियम ठरवलेले आहेत. अनुस्वार, ज्या अक्षरांचा उच्चार नाकातून स्पष्ट होतो, नाकातून स्पष्ट होणाऱ्या उच्चाराला अनुस्वार म्हणतात. अनुस्वार हा त्या अक्षरावर टिंब देऊन दाखवला जातो. उदाहरणार्थ अंग, रंग, गंध, चांदणे, गंगा, अंधार, उंदीर. ऱ्हस्व दीर्घ, ज्या शब्दाच्या शेवटी ई व उ हे स्वर येतात ते शब्द दीर्घ लिहावे. उदाहरणार्थ मी, आई, वही, पिशवी, सावली, गोळी, गाडी, नंदी, चंडू, भाऊ, वासरू, पेरू, करू, जाऊ. अकारांत शब्दातील उपांत्य ईकार व उकार शेवटून दुसरे अक्षरात ई व उ हे स्वर आले असतात ते दीर्घ लिहावे. उदाहरणार्थ पीठ, शेवटून दुसरा शब्द पी. गरीब, यामध्ये शेवटून दुसरा शब्द री. बहीण, यामध्ये शेवटून दुसरा शब्द ही. अशाच प्रकारे जमीन, विहीर, मूल, फूल, ऊस, सून, कुरूप. संस्कृत भाषेमधून जसेच्या तसे मराठीत आलेल्या अकारांत शब्दामधील उपांत्य शेवटून दुसरे अक्षर मात्र ऱ्हस्व लिहावे. उदाहरणार्थ प्रिय, मंदिर, अनिल, विष, गुण, सुख, तरुण, रसिक.
उपांत्य दीर्घ ई उ असलेल्या शब्दांचा उपांत्य ईकार उकार उभयवचनी सामान्य रूपाच्या वेळी ऱ्हस्व लिहावा. उदाहरणार्थ शरीरास, जीवास, गीतेत इत्यादी. खालील शब्द ऱ्हस्वांत लिहावे. उदाहरणार्थ आणि, तथापि, अति, परंतु, इति, नी, अद्यापि. आपण आता अशुद्ध शब्द आणि शुद्ध शब्द बघणार आहोत. यामध्ये अशुद्ध शब्द आहे अंकुर. अंकुर यामध्ये कु हा कुचा उकार लहान आहे. आशीर्वाद, आशीर्वाद. अभ्यास दिलाय, या ठिकाणी शुद्ध शब्द आहे अभ्यास. उत्सुक, उत्सुक. एकजूट, एकजूट. कठीण, कठीण. कुतूहल, कुतूहल. कुंडी, कुंडी. कौतुक, कौतुक. शुद्ध शब्द आहे, तूचा उकार लहान आहे, कौतुक. गंमत, गंमत. गाणी, गाणी. चिंता, चिंता. चूक, चूक. चूकचा उकार मोठा आहे. जमीन, जमीन. जांभूळ, जांभूळ. तिकीट, तिकीट. तू, तू. दीपक, दीपक. या ठिकाणी पुन्हा आपण अशुद्ध आणि शुद्ध शब्द बघणार आहोत. दिवस, दिवस. या ठिकाणी दी ची वेलांटी जी आहे ती लहान आहे. दूध, दूध. दुष्काळ, दुष्काळ. दुःख, दुःख, दुःख. नदी, नदी. या ठिकाणी दी मोठी आलेली आहे. निळा, निळा. या ठिकाणी नी ची वेलांटी ऱ्हस्व आहे, लहान आहे. परीक्षा, परीक्षा. परिस्थिती, परिस्थिती. प्रगती, प्रगती. पाणी, पाणी.
पारितोषिक, पारितोषिक, पीक, पीक, पीठ, पीठ, प्रीती, प्रीती, पूर, पूर, पुस्तक, पुस्तक, पौर्णिमा, पौर्णिमा, फांदी, फांदी. तर मित्रांनो, अशा प्रकारे अशुद्ध शब्द शुद्ध स्वरूपात kase लिहावे याविषयी आपण सविस्तर प्रकाश या व्हिडिओच्या माध्यमातून टाकलेला आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.